श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या मंत्रमाळा यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत मिथुन राशीचं श्रावण महिन्याचं भविष्य. चला तर मग जाणून घेऊया या महिन्यात तुमच्या जीवनात कोणते बदल घडणार आहेत. मिथुन राशीचा स्वामी ग्रह आहे बुध. बुद्धी, संवाद आणि चपळता यांचा अधिपती. या राशीचे लोक खूप चतुर, वाचाळ आणि विनोदी स्वभावाचे असतात. त्यांना नवे अनुभव, नवी माणसं आणि नवीन गोष्टी शिकायला आवडते. मिथुन राशीचे लोक अत्यंत बुद्धिमान आणि कुशाग्र विचार करणारे असतात. यांचं बोलणं हेच त्यांचं प्रमुख हत्यार आहे. ते खूप फ्रेंडली पण कधीकधी थोडे बदलते स्वभावाचे असतात. प्रेमातही ते नवं नवं शोधायला उत्सुक असतात. त्यामुळे त्यांचं मन स्थिर ठेवणं थोडं कठीण होऊ शकते. लेखक, कलाकार, मीडियामध्ये, जाहिरात, पत्रकारिता, शिक्षक किंवा इव्हेंट मॅनेजमेंट यामध्ये हे लोक यशस्वी होतात. त्यांची कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलता त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवते. या श्रावण महिन्यात मिथुन राशीच्या लोकांसाठी मिश्र परिणाम दिसून येतील. बुध ग्रहाचा प्रभाव तुमच्या विचारसरणीवर आणि बोलण्यात स्पष्ट दिसून येईल. सामाजिक आणि कुटुंबिक संबंधांमध्ये मधुरता राहील, परंतु काही वेळा संभ्रमही निर्माण होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना स्थिरतेचा आहे. जुन्या कामांमध्ये यश मिळेल. नवीन प्रोजेक्ट सुरू करताना थोडा विचार करा. व्यावसायिकांसाठी थोडा सावधगिरीचा काळ आहे. जोखमीचे व्यवहार टाळा. सरकारी कामांमध्ये विलंब होऊ शकतो. आर्थिक दृष्टिकोनातून महिन्याची सुरुवात थोडी खर्चिक असेल. मध्यंतरानंतर परिस्थिती सुधारेल. गुंतवणुकीसाठी योग्य वेळ नाही. बचतीवर लक्ष द्या. प्रेमसंबंधात चढ उतार दिसून येतील. कुटुंबात काही गोड बातमी येण्याची शक्यता. मानसिक तणाव जाणवू शकतो. ध्यान, योगाभ्यास यांचा अवलंब करा. पचनाशी संबंधित तक्रारी होऊ शकतात. आहारात संयम ठेवा. भगवान शिवाची पूजा, अभिषेक करा. ओम नमः शिवाय
जप करा. तर मित्रांनो, तुम्हाला हे भविष्य आवडलं असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.